ज्यांची केली आम्ही चाकरी, त्यांनी हिसकावली, त्यांनी हिसकावली आमची भाकरी. कायम त्यांनाच पाहिजे सत्ता आणि त्यांनाच पाहिजे नोकरी. कायम त्यांनाच पाहिजे सत्ता आणि त्यांनाच पाहिजे नोकरी.
काय लाईव्ह सोडली का नाही दुपारची?
त्याला
बोलले खाली, बोलले खाली.
आहे काय नाही.
चला त्याला एक काय. चला तर त्याला. काय माहिती यार, मला काही सांगणार नाही. 2 मिनिटं वरच येतो. पलीकडे.
या ठिकाणी लक्ष्मण हाके यांची शिंगारवाडीतील लाईव्ह सभा, या ठिकाणी सभेसाठी होणारी गर्दी आपण Coverage.com चॅनलच्या माध्यमातून पाहताय. बीड जिल्ह्यातील ही दुसरी मोठी सभा म्हणावी लागेल. धारूर तालुक्यातील भोगलवाडी या ठिकाणी देखील लक्ष्मण हाके यांची महाएल्गार सभा इतक्याच गर्दीने आणि मोठ्या संख्येने झाली होती. तशीच एक सभा विजयसिंह पंडित यांच्या मतदारसंघात गेवराई आणि पाटोदा या तालुक्याच्या बॉर्डरवर असलेल्या शिंगारवाडीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकताय, आता थोड्याच वेळात लक्ष्मण हाके या ठिकाणी येऊन त्यांच्या सभेला सुरुवात होणार आहे. ही गर्दी आपण पाहू शकताय. या ठिकाणी शिंगारवाडीमध्ये लक्ष्मण हाके यांची सभा पार पडणार आहे. मोठ्या संख्येने ओबीसी बांधव या ठिकाणी आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. Coverage.com चॅनलच्या माध्यमातून मी हे सर्व लाईव्ह तुम्हाला दाखवतोय. शिंगारवाडी येथून ही लक्ष्मण हाके यांची सभा लाईव्ह होणार आहे.
लाईव्ह सभा मी आपल्याला Coverage.com चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तरी देखील Coverage.com चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. मोठ्या उत्साहात या ठिकाणी पाऊस चालू असताना देखील ओबीसी बांधव या ठिकाणी सभास्थळाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बीड जिल्ह्यातील लक्ष्मण हाकेंची महाएल्गार सभा ही मोठी सभा ठरत आहे आणि या सभेला देखील भोगलवाडी या ठिकाणी झालेल्या सभेप्रमाणेच गर्दी देखील आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच आता या सभेतून लक्ष्मण हाके काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पाऊस चालू असून देखील या ठिकाणी ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणात शिंगारवाडीमध्ये येऊन लक्ष्मण हाकेंच्या सभेसाठी हजर झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोड्याच वेळात लक्ष्मण हाके या ठिकाणी येणार आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी सभेला जी आहे ती सुरुवात होणार आहे. या ठिकाणी ही गर्दी आपण लक्ष्मण हाके यांच्या शिंगारवाडीतील सभेसाठी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी मोठ्या उत्साहात हे ओबीसी लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी Coverage.com news चॅनलच्या माध्यमातून या सभेचं पाहत आहे. तरी देखील आतापर्यंत Coverage.com news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्ह अपडेट महाराष्ट्रातील या चॅनलवरून तुम्हाला पाहायला मिळतील. ही गर्दी आपण पाहताय, मोठ्या प्रमाणात गर्दी देखील या सभेसाठी झालेली आहे. भोगलवाडी नंतरची लक्ष्मण हाकेंची बीड जिल्ह्यातली ही दुसरीच सभा आहे. भोगलवाडी नंतरची पहिलीच आहे. मोठ्या उत्साहात या ठिकाणी ओबीसी बांधव आपल्याला या सभास्थळाकडे जाताना पाहायला मिळत आहेत.
Coverage dot कॉमच्या लाईव्हमध्ये नवीन जॉईन झालेल्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी सर्वांना एक विनंती आहे, Coverage dot Com चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्रातील लाईव्ह डेली अपडेट आपण Coverage dot Com चॅनलच्या माध्यमातून पाहू शकताय. या ठिकाणी लक्ष्मण हाकेंचा ताफा आलेला आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचा ताफा या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचा ताफा या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी मागून लक्ष्मण हाकेंचा ताफा आपल्याला आलेला पाहायला मिळतोय. अय घ्या घ्या लवकर, अय घ्या, अय पोलीस गाडी आली, घ्या ना, घ्या लवकर, ताफा आलाय, गाडी पुढे घ्या. या ठिकाणी लक्ष्मण हाकेंचा ताफा आपण पाहू शकताय. लक्ष्मण हाकेंचा हा ताफा आपण या ठिकाणी पाहताय. या ठिकाणी लक्ष्मण हाकेंचा हा ताफा आपण या ठिकाणी पाहतोय. धनगरी ढोलांच्या वाद्यामध्ये लक्ष्मण हाकेंचं स्वागत या ठिकाणी शिंगारवाडीमध्ये केलं जात आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहात सर्वांना एक विनंती आहे, Coverage dot कॉमच्या लाईव्ह मध्ये जोडलेल्यांना आतापर्यंत जर लाईव्हला लाईक केलं नसेल तर Coverage dot Com news चॅनलच्या लाईव्हला लाईक करून ठेवा. या ठिकाणी ठिकठिकाणी लक्ष्मण हाकेंचं स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
घडणार होत ते आताच, दादागिरीला मोडून काढलं. सगळ्या घुसखोरीला बडी गोत्रीत हाणून पाडलं. सगळ्या सोयऱ्यांच्या घुसखोरीला अंबड भूमीत हाणून पाडलं.
या ठिकाणी पाहू शकताय लक्ष्मण हाकेंचा ताफा आलेला आहे. त्याचबरोबर धनगरी ढोलांच्या वाद्य वाजवत लक्ष्मण हाकेंच्या ताफ्याचं या ठिकाणी शिंगारवाडीमध्ये स्वागत करताना आपल्याला धनगर बांधव दिसत आहेत. वर या, वर या ना, वर या, लाईव्ह करा. या ठिकाणी पाहू शकताय लक्ष्मण हाके यांचा ताफा या ठिकाणी शिंगारवाडीमध्ये घुसलेला आहे आणि गर्दी पाहू शकताय, प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रचंड गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते लक्ष्मण हाकेंच्या सभेसाठी. भोगलवाडी नंतर लक्ष्मण हाके यांची बीड जिल्ह्यातली ही पहिली सभा आहे आणि भोगलवाडीमध्ये देखील हाकेंच्या सभेसाठी अफाट गर्दी जमली होती. नक्कीच तसंच काहीच दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. लाईव्ह पाहत असणाऱ्या सर्वांना एक विनंती आहे, आतापर्यंत जर आपल्या Coverage.com चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट तुम्हाला आपल्या या Coverage.com चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. या ठिकाणी गर्दी पाहू शकता, अफाट गर्दी या लक्ष्मण हाकेंच्या सभेसाठी आपल्याला झालेली पाहायला मिळते. धरून बसा, ऐकून बसा. 344. या ठिकाणी लक्ष्मण हाकेंचा ताफा आपल्याला दिसतोय.
प्राचार्य लक्ष्मण हाके सर यांचं शिंगारवाडी गावामध्ये आगमन होत आहे. त्यांचं जोरदार मध्ये स्वागत होत आहे.
लक्ष्मण हाके यांची सभा या ठिकाणी शिंगारवाडीमध्ये पार पडणार आहे आणि ज्या तालुक्यामध्ये लक्ष्मण हाकेंवर हल्ला झाला होता त्याच तालुक्यामध्ये हाकेंची मोठ्या जनसंख्येसह या ठिकाणी ओबीसी बांधवांसह सभा पार पडते. नक्कीच एकीकडे जर पाहायला गेलं तर ज्या मतदारसंघामध्ये हाकेंवर दगडफेक झाली होती त्याच मतदारसंघामध्ये त्याच तालुक्यामध्ये या ठिकाणी हाकेंची मोठी सभा या ठिकाणी पार पाडताना आपल्याला पाहायला मिळते.
कोण आला रे, कोण आला? बाप आला.
<laughs>
फेसबुकला केलं की युट्यूबला?
युट्यूब
युट्यूबला हे जमतं काय करायला?
जमतंय. लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी
गाणं
जमतंय. लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी Coverage.com चॅनलच्या माध्यमातून पाहताय. शिंगारवाडीमधून मी लाईव्ह अपडेट तुम्हाला मी देतोय. लक्ष्मण हाकेंची सभा जी आहे ती याच शिंगारवाडीमध्ये पार पडणार आहे आणि यासाठी लक्ष्मण हाकेंचा ताफा शिंगारवाडीकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय.
पडले वा.
ही गर्दी आपण पाहू शकताय, अफाट गर्दी या सभेसाठी आहे आणि हाकेंचा ताफा देखील याच आपल्या गाडीच्या मागे आहे. ठेवा. होय, होय. गाडी गाडी मागच नका. लक्ष्मण हाकेंचा ताफा याच गाडीच्या मागे आपल्याला मीडियाच्या चालताना पाहायला मिळतोय. सर्वांना एक विनंती आहे, आतापर्यंत जर लाईव्हला लाईक केलं नसेल, त्याचबरोबर Coverage.comच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे, तरी देखील ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं या सभेसाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच भोगलवाडी सभेप्रमाणे या ठिकाणी देखील मोठी गर्दी ओबीसी समाजाची आपल्याला पाहायला मिळते.
Coverage dot com चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह अपडेट मी या ठिकाणाहून देतोय. तरी देखील Coverage dot com चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझा आवाज पोहोचतोय का? माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का? त्याचबरोबर ही लिंक शेअर करायला देखील विसरू नका. या ठिकाणी दारुल तालुक्यात लक्ष्मण हाकेंची भोगलवाडी येथे सभा झाली होती आणि त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यात लक्ष्मण हाके यांची ही दुसरी महाएल्गार सभा आहे. नक्कीच आता या सभेतून लक्ष्मण हाके काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागलेलं आहे. मोठी गर्दी या ठिकाणी शिंगारवाडीच्या सभेला हाकेंच्या जमताना आपल्याला पाहायला मिळते. अचानक ब्रेक दाबू नका. आपल्याला पाहायला मिळते.
ओके, धन्यवाद मीडिया मंडळी, आभारी आहे. कोणतं चॅनल आहे?
Coverage.com, Coverage.com dot com,
कोणता? coverage. okay.
Coverage.com चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शिंगारवाडीमधून पाहताय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बॅनरबाजी देखील केलेले आपल्याला पाहायला मिळते.
तू बंद करते म्हणा, तू बंद करते म्हणा.
येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
लवकर.
लक्ष्मण हाकेंच्या सभेसाठी भोगलवाडी प्रमाणेच या ठिकाणी देखील गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. Coverage dot com चॅनलच्या माध्यमातून आपण हे सर्व लाईव्ह अपडेट पाहत आहे. तरी देखील Coverage dot Com चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्ह अपडेट मी तुम्हाला शिंगारवाडी या गावातून लक्ष्मण हाकेंची सभा असणाऱ्या गावातून देतोय. त्याचबरोबर तुम्ही लाईव्ह हे कोणत्या गावातून पाहताय ते देखील कमेंट करून सांगा. याच ठिकाणी या शिंगारवाडीमध्ये लक्ष्मण हाके यांची सभा होणार आहे आणि या सभास्थळाकडे आपण या ठिकाणी जाताना पाहायला मिळतोय. भोगलवाडी प्रमाणे या ठिकाणी देखील रेकॉर्ड ब्रेक हाकेंची सभा होणार असल्याचं चित्र या ठिकाणी गर्दीवरून पाहायला मिळतंय.
मीडिया गाडी जाऊ द्या, मीडिया मीडियाच्या गाडीला जाऊ द्या. या ठिकाणी शिंगारवाडीमधील लाईव्ह अपडेट आपण Coverage.com चॅनलच्या माध्यमातून पाहताय. रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी हाकेंच्या सभेसाठी आपल्याला झालेली पाहायला मिळते. ओय, मीडियाच्या गाडीला जाऊ द्या सर का, मीडियाच्या गाडीला. या ठिकाणी लाईव्ह अपडेट शिंगारवाडीच्या सभेचा आपण Coverage.com चॅनलच्या माध्यमातून पाहताय. अफाट गर्दी या ठिकाणी सभेसाठी झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी अफाट गर्दी हाकेंच्या सभेसाठी जमताना आपल्याला शिंगारवाडीमध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लक्ष्मण हाकेंच्या सभेसाठी गर्दी देखील आपल्याला झालेली पाहायला मिळते. भोगलवाडी नंतर बीड जिल्ह्यातील लक्ष्मण हाकेंची दुसरी सभा ही रेकॉर्ड ब्रेक गर्दीने होताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी लाईव्ह अपडेट आपण शिंगारवाडीमधून पाहताय. लक्ष्मण हाके यांच्या सभेसाठी या ठिकाणी ओबीसी बांधवांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी लक्ष्मण हाकेंच्या सभेसाठी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
स्वागत आपल्या सर्वांच्या, आपल्या बांधवांच्या वतीनं त्यांचं झालेलं आहे आणि म्हणून मोठ्या संख्येने ते आपल्यामध्ये दाखल होत आहेत. रस्ता प्रचंड जाम झालेला आहे. रस्त्यावरती अनेकांनी रोडवरती गाड्या लावलेल्या आहेत, म्हणून अनेकांना विनंती आहे की आपल्या गाड्या तिथून आपण काढून घ्यायच्या आहेत.
या ठिकाणी शिंगारवाडीमधील लाईव्ह अपडेट आपण Coverage.com चॅनलच्या माध्यमातून पाहताय.
आणि जेवणाची व्यवस्था त्यांच्याकडे, त्यांना विनंती आहे.
मोठ्या प्रमाणात.